तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो बरं का. तर आज विषय काय झाला, कालच्याला मजल मोठी झालती, त्यामुळं आपला टॉमी हरवला होता बरं का मित्रांनो. गावातच पाठीमागं राहिला, परंतु टॉमी आपल्याला भेटला. टॉमी टॉमी आता तो रात्री लय घाबरला होता बरं का. बघा हे आपला टॉमी खरंच म्हणजे आपलं म्हणजे बाबा पाळीव प्राणी आपलं जे ना ते लय प्रेम असतं मित्रांनो. खरंच आपलं जे हा कुत्रा कुत्र्यासारखा इमानदारी प्राणी या जगात दुसरा कुठला नाही बरं का. तर आपला टॉमी मित्रांनो सापडलाय. तर खरंच बाबा म्हणजे टॉमीला आणायला गेलतो तर या अतुल भाऊनी गाडी दिली बरं का. हळगावमध्ये कुत्रं राहिलं होतं एक 4-5 किलोमीटर. टॉमी टॉमी तर अशा प्रकारचा हा आमचा टॉमी मित्रांनो. खरंच लय वाईट वाटलं रात्री, म्हणलं गावतो का ना गावतो, परंतु गावला बाबा म्हणजे आम्हाला. तर आता आपण ह्याला डिगी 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 आता गाडीच्या म्हणजे गाडीवर काय बसायची सवय नसल्यामुळं तो दमादमाने चाललाय मित्रांनो. आता त्याला आपण गाडी चालवतोय आणि गाडीच्या कडकडनी चालत चालत चाललाय तो. तर त्याच्यासोबत आपण दमादमाने जाणार आहे. जसं त्याला थोडासा आता व्हिडिओ काढायचं, कारण की बाबा थोडासा आपण उभं राहिलो म्हणजे नाही का म्हणजे त्याला इसावा भेटेल आणि थोडा दम खाईल. अजून बरंच लांब जायचंय, तर चला पाहूया. आता आपला डिगी डिगी मी आता हळूहळू गाडी बरोबर. चल टॉमी, टॉमी चल चल. तर मित्रांनो हो का, ही आपली गाडी अतुल भाऊने दिली आणि तुम्हाला थोड्या वेळाने मी सांगणार आहे बाबा अतुल भाऊचं इंस्टाग्रामचे फॉलोअर्स जवळजवळ 30-40 हजार फॉलोअर्स आहे बरं का. रील स्टार आहे अतुल भाऊ, त्यांनी गाडी दिली आहे. चल टॉमी, टॉमी राहिला काय मागे, चल. आता ती गाडी उभासा ना, त्यामुळं आपला डिगी डिगी चालतच चाललाय बरं का, पळत दमून गेला आणि रात्री लय घाबरला होता. आम्ही तिथं गेलो घरी, त्या माऊलीनी भाकर बिकर टाकली होती त्याला बघोस्तोर. यो टॉमी चल. मित्रांनो 70 आणि मी आम्ही दोघं मस्तपैकी चाललोय बरं का. म्हणजे आपला टॉमीला आणायला गेलो होतो हळगावला, कुत्र आपला टॉमी भेटला आणि त्या ठिकाणी टिकी टिकी चाललोय बरं का आपण आता आपल्या टॉमीला घेऊन. टॉमी साईडला चाललाय हळूहळू दमाने कॉर्नर आहे.
बरं टॉमी येड्या, तू चुकाव का? दमाने घे सत्तर, दमाने घे, तो लय दमतोय. तर जीप बाहेर काढून पळतोय बाबा देव. त्याला आता आतुरता लागली. रात्रीचं जर ना करमत नसेल मित्रांनो, मुका जीव आहे शेवटी, मुका जीव ती मुका जीवच. अशी दमाने जाऊ दे म्हणजे कसं होईल. हाड हाड हाडे हाडे हाडे. आपला टॉमी चाललाय मित्रांनो दमून, आणि हे वस्तीतली कुत्री त्याला त्रास देते, म्हणजे भुकत आहे. हाडे हट. त्याच्या बेरी मोर पळाला ते. हाडे टॉमी, लागलं काय रे डोळ्याला? दम रे दम, थांब, त्या डोळ्याला काहीतरी लागलं. टॉमी काय रे लागलं? दोन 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 दमला अर्धी, दमला जरा, दमला जरा, जरा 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 उभी कर गाडी 2 मिनिट. दमला ते दमला. तर आपला 70 मित्रांनो गाडी चालवायला आहे बरं का. आता त्याला थोडासा विसावा देतो म्हणजे कसं होईल, दमलाय ते. चल ठीक आहे ठीक आहे, ते चालला पुढं. दमान चला, शाळेतली पोरं येते तेव्हा दमानी चल. तर मित्रांनो ह्या तळ्यावर आपण काल मेंढर पाणी पाजली होती बरं का. आणि तळ्याच्या कडकडनी कडकडनी श्रीनाथ म्हस्कोबाच्या मंदिरापाशी आपण वीरचा म्हस्कोबा आहे त्या ठिकाणी आपण बसलोय. तर आता खरातवाडीच्या शेजारी आलोय. आपला टॉमी. खरंच मित्रांनो मुक्या जीवाची आपण प्रत्येकाने ताण लागली त्याला. थांब थांब, पाणी पिऊन दे, पाणी पिऊन दे, ताण लागली. पाणी पियासाठी मित्रांनो तळ्यावर कुत्रा गेला. अय्यो बघ टॉमी, पे पे पाणी पे. त्याला चालून चालून ताण लागली. यो लय चालला ए नग लय पाणी प्यायला. यो टॉमी दमला दमला, दमल्यामुळं पाण्यात गेलाय. आता पाणी प्यायल्यावर काय त्रास होतोय काय काय माहित त्याला. यो यो लय दमला येड्यागत. यो टॉमी, टॉमी, यो, चल चल आता, बस बस बस. झाला की गार आता, चालून चालून दमला होता, ऊन झाला होता, गरम झालता ते, आता गार झाला. चल चल. तर आपण आता वाड्याच्या जवळ जवळ येतोय बरं का मित्रांनो. तर या ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबाचं मंदिर आहे, हे दिसतंय हे ना, हे म्हस्कोबाचं मंदिर आहे बरं का. आणि त्याच्या शेजारी तिथं वर माळाला आपला वाडा बसलाय बरं का. आता आपल्या टॉमीचं वाड्यावर गेल्या बाबा कसं काय त्याचं म्हणजे सिच्युएशन आहे, त्याचं काय नेमकी हे आपण पाहू बरं का. आता वाड्यावर गेल्या त्याला काय वाटते, देवाला बी काळजी असते बाबा, आपला एक म्हणजे सदस्य घरातला हे गेलाय म्हणून. ठीक आहे ना रोड. टॉमी,
यो.
टॉमी, थांब.
बाय बघायला गेली होती, तू आला नाही अरे.
त्याला भाकर टाक. बघ आता टॉमी.
कुठे गेलता रे तू? भाकर बिकर खाऊन आलाय.
आताशी बरं वाटत असेल बाबा त्याला.
ते भाकर सुद्धा खायना. पडशात जाळ्या.